मित्रांनो, माझ्या बरोबर आता आहेत, मी आता जिथे उभा आहे ते समालोचनचं जे पूर्ण एक त्यांचा कंट्रोल रूम असतो तसा आहे ते. मित्रांनो, आजचा दिवस आजचा दिवस म्हणता येणार नाही. गेले आठवडाभर, दीड दोन आठवड्याभर ह्या मंडळींचा काय चाललेलं आहे, आपल्याला एक त्यांच्याबद्दल विचारायचं आहे. माझ्या बरोबर आहेत प्रकाश तात्या दांदुर्ने, विकास सर आणि त्याचबरोबर अमोलदादा मोठे. स- दा- नमस्कार.
नमस्कार.
सगळ्यात पहिलं महत्वाचं, हे जे परिश्रम आहे, ह्या सगळ्या गोष्टीसाठी किती दिवसापासूनचा अभ्यास होता तुमचा?
याची तयारी कमीत कमी पंधरा दिवस अगोदर चालू झाली, कारण नियोजन प- म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीचं होतं. नोंद ऑनलाईन ठेवली होती, त्याचे लॉट आदल्या दिवशी काढायचे, सगळे नियोजन म्हणजे त्यासाठी मग असणारे बॅरिकेड असो, स्पीकर व्यवस्था असो, अं, व्यावसायिकांच्या त्या अं, जागेचं नियोजन असो, सगळ्या पद्धतीचं अगोदर नियोजन हे पंधरा दिवस अगोदर करावं लागलं. त्यामुळे हे सगळं आता जी दिसतंय तुम्हाला व्यवस्थितपणा, ते अगोदर नियोजन असल्यामुळे दिसतंय.
हा. अं, विकास सर, अं, अक्षरशः कालचा पण दिवस म्हणतात ना, खरी सुरुवात काल कालपासून झाली. ते चिठ्ठ्यांचे लॉट पडण्यापासून त्या लोकांपर्यंत तो मेसेज व्यवस्थित पोहोचावा, काय चाललेलं, काय होतं?
एकवीस जून म्हणलं की पहिला मेसेज असतोय. एकवीस जून म्हणलं की बैलगाडी मालक जागा असतो. एकवीस जूनला तयारी वर्ष वर्ष असते, त्यामुळं या मैदानाला लोक आवर्जून तयार असतात. आणि याचं नियोजन एवढं आता या वर्षी खट आहे की जी आपण सस्पेन्स ठेवला होता नंबरावर, त्यामुळे जरा थोडा खेळ चांगला बघायला मिळेल.
ओके.
हा,
मला आता एक गोष्ट विचारायची आहे. आजकाल म्हणतात ना की आपल्याला सगळे समालोचक दिसतात आहे, पण अ, इकडे समालोचन करण्याचा जो आनंद एक अ, एक म्हणतात ना, एक काय त्याला म्हणतात, एक उत्साह वेगळाच असतो, त्याच्याबद्दल काय मत?
कसं असतंय, मैदानच त्या लेवलचं आहे. आता लोकांच्या मनातलं हिंद केसरी, त्यामुळं या ठिकाणी येऊन आपली कला दाखवायला प्रत्येक समालोचकाला वाटतं की मी तिथं गेलं पाहिजे, पुकारलं पाहिजे. आणि तसंच आहे, आमच्या सगळ्यांना सांगितलं यायचं, सगळ्यांनी बोलायचं, आपलं चालू.
मित्रांनो, माझ्या बरोबर आहे निसर्गाची नाळचे अमोलदादा मोठे. अमोलदादा नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
काय वाटतं आजचा दिवस?
आज काय पंढरपूरला आल्यागत वाटतंय, दुसरं काय सांगायची गरज नाही. बैलगाडी क्षेत्रातील खऱ्या अर्थानं पंढरपूर मी दरवेळेस उल्लेख करत असतो आणि पंढरपूरतील सर्व वारकरी आणि ही सगळी संत मंडळी, त्याच्यामुळं पंढर पंढरपूरचा सोहळा उठून दिसतोय.
बरोबर.
असं बैलगाडी क्षेत्र आहे.
येस येस मला एक अ, शेवटचा प्रश्न विचारायचा आहे. समालोचन मंडळी काम करतात आहे, प्रेशर येतो का हो?
प्रेशर नाही, टार्गेट असते. प्रेशर हँडल करावंच लागतं, पण टार्गेट असतं की मैदानाचा फायनल झाला पाहिजे. प्रेशर पेक्षा टार्गेट महत्वाचं आहे.
तर मित्रांनो, मी आता आपले बाकीचे जे समालोचक मंडळ आहेत त्यांच्याशी पण आपण बोलूया. अं, किरण दादा, दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, खूप मेहनत घेतली आहे आणि ही मेहनत अख्ख्या महाराष्ट्राने बघितली आहे, त्याच्यामध्ये तुमच्या सगळ्यांचा सहभाग आहे. काय सांगू शकता या महाराष्ट्राच्या जनतेला समालोचक मंडळी तर्फे?
नाही, जर का एकाच जर का एका ज्या गोष्टी जर का बैलगाडी मालक अवलंबून राहत असेल आणि ती जर का गोष्ट साध्य होत असेल तर अशा गोष्टीला आपण सहकार्य करणं गरजेचं आहे. कारण आज या एकट्या माणसाचं समस्त ग्रामस्थ पेडगावकरांनी एकटं मोठं मैदान आयोजित केलंय आणि त्या मैदानासाठी आपण सहकार्य करणं ही आपली पण गरज आहे. आणि आम्ही कालपासून आमचे ज्येष्ठ समालोचक ताते असतील, विकास असतील, आम्ही सगळी मंडळी कालपासून या ठिकाणी धडपडतोय, कारण या मैदानाची काहीतरी चीज झाली पाहिजे आणि सामान्य बैलगाडी मालकांना या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे.
तर मित्रांनो, आपण येऊया आता आपले समालोचक आहेत रणजित दादा बनसोडे. दादा नमस्कार.
नमस्कार, बोला.
काय वाटतं इथे बसून?
इतिहास आहे, इतिहासाला साक्षीदार व्हायचंय. एक मोठं मैदान असते, पारंपरिक मैदान आहे, इतिहास इथं घडतो, ते इतिहासाला साक्षीदार व्हायचं आहे.
मला एक गोष्ट सांगा, आपण ह्या वेळेला तास क्रमांक आणि त्याबरोबर एक पावती पावती नंबर एक लोकांना सांगत होतो, काय होतं त्याच्या मागचं कारण?
एक मॅजिक मुवमेंट होती नाही का? आता आपल्या आपण किती गटात आपल्याला कळालं, पण आपल्या आजूबाजूला कोण आहे, टॉपर आहे की लोक आहे, हे आपल्याला त्या तास इथं डायरेक्ट खाली गेलं तर कळालंय की बाबा आपल्या बरोबर आज हे पळणार आहे. म्हणजे लढत कोणासंग आहे ही डायरेक्ट अचानक आपल्या समोर समजतंय.
तर दादा नमस्कार. का कारण का आता तुम्हाला ऍक्च्युली या सगळ्या गोष्टी बघायच्या आहे, मी पण जास्त तुम्हाला त्रास नाही देत, मनापासून तुमचे आभार.
धन्यवाद.
मित्रांनो, गट नंबर आठ मध्ये असलेली जी गाडी आहे त्याचा नंबर आलेला आहे. आपण जरा विचारूया, आपल्या बैलांची नावं विचारूया. दादा, बैलांची नावं काय?
सुदाम.
सुदामा.
पंढरपूर एक्सप्रेस सुदाम. एक्सप्रेस सुदाम.
कशी गाडी पळाली, काय वाटलं, कसं वाटलं?
खूप आनंद झाला आम्हाला.
इकडे गाडी राहणं महत्व
गेल्या वर्षी पण इथंच राहिलेला बैल. हा.
आता आपल्याकडून काहीच अपेक्षा नाही, आपला बैल गटामध्ये आला हेच महत्व आहे आपलं.
फायनलला बी राहणार बैल.
मस्त मस्त, चला धन्यवाद. मैदानामध्ये वर्षानुवर्ष जे नंबर टेकिंगचं जे काम करतात आहे ते म्हणजे आपले उंगलेवाडीचे आबा. आबा नमस्कार.
नमस्कार.
किती वर्षापासून तुमचा हा म्हणजे काम करताय आणि काय काय अनुभव आले जरा सांगा.
या क्षेत्रात मी बैलगाड्यात वयाच्या पंधरा वर्षापासून आहे. मी पहिल्यापासून कैलासवासी पंढरीनाथ जगन्नाथ फडके यांच्या बैलांच्या बरोबर आपलं नियोजन आपण नियोजन करत होतो. पहिल्यापासून शेट बरोबर असायचो. नंतर ह्या चार वर्षात नंबर टेकिंगच्या कालावा नंबर टेकिंगसाठी मी चार वर्षे झाले नंबर टेकिंगचं काम करतोय.
कसा अनुभव कसा वाटतो तुम्हाला?
अनुभव उत्कृष्ट आहे. आता कसं झालंय, या बैलगाडी ही संघटना आहे, ह्या संघटनेने जी नियम टाकलेत आणि हे झाले, त्यामुळं कसं आहे एक चांगलं वळण लागलंय बैलगाडी शर्यतीला. हे एवढंच आपल्याला बोलायचं आहे.
ओके. तर मित्रांनो, वर्षानुवर्षांचा हा त्यांचा जो एक म्हणतात ना नाद आहे तो त्यांनी आजपर्यंत टिकवलाय आणि ग्रामीण जीवनाला जो चालना देणारा जो हा जो आपला खेळ आहे आपण आज बाजूला बघू शकतो. म्हणजे एक मैदान किती जणांची पोटं भरू शकतो आणि हेच या आपल्या बैलगाडी क्षेत्रातलं खूप मोठं एक म्हणतात ना ह्या महादेवाच्या नंदीने दिलेला एक तो आशीर्वाद आहे. आणि मित्रांनो, आतू तुम्ही बघू शकताय लेफ्ट साईडला राईट साईडला म्हणजे किती जणांची पोटं भरली जातात आणि ह्याच्यामधूनच ह्या ग्रामीण अर्थकारणाला एक चालना भेटते. तर आपण जाऊया आणि इकडचे जे आपले काही जी मंडळी आहेत त्यांच्याशी आपण जरा थोडा संवाद साधूया. तर चला जाऊया. या खाऊ गल्लीत मी आलो आहे आणि बघता बघता एक मला ग्रुप दिसलाय आणि एक चर्चा असते ना, आज कुठली बैल गा कुठली गाडी सेमीला राहील, कुठली गाडी फायनलला राहील. तर आपण आपले एक बैलगाडा मित्र आहेत त्यांच्याशी आपण बोलूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय वाटतं आजचा दिवस? आणि म्हणतात ना वर्षानुवर्ष आपण ह्या मैदानाची वाट बघत होतो, काय म्हणताय?
बरोबर. काय नाही, आजच्या मैदानात आ- आमची एवढीच इच्छा आहे की अं, बलमाने एक नंबर करावा, कारण का त्याची हॅट्रिक पूर्ण होणार आहे ह्या वर्षी.
बरोबर. ओके. बलमा मागच्या वेळेत तर त्यांनी केला, पण त्याचबरोबर आपण आजकाल आपण नवीन बैल पण बघतोय, ते पण खूप छान पळतात आहे. मनोमनी एक इच्छा आहे की त्यांनी बैलमानी तर करावीच, पण बाकीच्या पण बैलांचा विषय.
नाही, गरिबांची पण बैल आहेत की काय काय आता.
येस. ओके. दादा काय बोलताय?
आमच्याच बैलांना नंबर करा.
वा, कुठला बैल तुमचा?
शंभू तेहतीस सत्याहत्तर.
शंभू. Yes, okay. सगळे मित्र एकत्र आलेत, भजीचा आस्वाद घेतात आहे. म्हणजे तुमचं असं भेटणं होतं का?
हा, होतं गावात कधी कधी.
होतं, आम्ही एका गाव गावातलीच आहे, आम्ही एक एका गावातलीच.
ओके. आणि एक म्हणजे एक निमित्त असतं फक्त मैदान,
मैदान.
हा, सगळेजण एक.
तेव्हा आपले सगळे मित्रमंडळी येत असतात. ओके.
आम्ही मुक्कामाला आलो इथं मित्राच्या घरी.
ओके.
काल आम्ही ते ग- ग- घरून चार वाजता निघालो इथं. चार वाजता इथं रात्री आम्हाला अं, दहा साडे दहा वाजले इथे यायला. मग आता पाठी आंघोळ आंघोळ बिंघोळ करून मग आम्ही आता मैदानात आलो साडेसात वाजता इथे.
तर
एकदम मस्त आहे दिवस.
ओके, ते कधीपासून धंदा लावलेला तुम्ही?
दोन वर्ष झाले आता.
दोन वर्ष झाला.
दोन वर्ष झाले.
किती वाजता आलात तुम्ही?
आम्ही रात्री आलोय.
रात्री आला.
हो.
म्हणजे एक म्हणतात ना की एक बैल किती जणांची पोट. त्यांच्याशी संवाद साधला. दादा नमस्कार. किती वाजता आलात?
सकाळी आलतो इथं तीन वाजता.
ओके. काय प्रतिसाद कसा आहे लोकांचा?
चांगला ओके, कसं काय विषय नाही, प्रतिसादाचा काय विषय नाही.
पाऊस पाण्याचा विषय काय?
पाऊस काय इथं काल पडून गेला बहुतेक असं वाटतंय, पण आज नाही, आज चांगलं ऊन पडलंय, त्यामुळे काय विषय नाही आज.
ओके. आज ओपनचं आहे, उद्या आदतचं आहे.
उद्या मी दोन्ही दिवस मुक्कामी आहे.
ओके.
तसं दोन्ही दिवसाचं झालं नियोजन करून आलो, त्यामुळे काय विषय नाही. दोन दिवस मुक्काम आहे.
लोक ह्या वेळेला विचार ह्या वेळेला लोक विचारत होते की बाबा भेळ, मला भरपूर जणांनी आता जाता जाता विचारलं अं, आणि मी आम्ही पण शोधत होतो बाबा भेळ कुठे आहे? बाबा भेळ एवढे पाठी का आज?
आज काय झालं माहिती आहे का, सकाळी इथं यांनी अं, यांनी जरा नियोजन बदली केल्यामुळे कसं झालंय, इथं लोक तीन चार दिवस आधी मुक्काम यायला. आता आम्हाला कामाच्या ना मुक्काम यायला आम्ही आलो, आल्यानंतर सकाळी बघितलं जागा कुठं लावा नव्हती. म्हणलं आता डोंगरावर सरळ इकडे नजर जाते लोकांच्या राईट साईडला, दिसायला सोपं दिस दिसायला सुद्धा सोपं पडत आहे. मग इकडं निर्णय घेतला पाहिजे इथं लावू, मागं का होईना पण नाही काय व्यवस्थित दिसलं पाहिजे. आणि अडचण तर आम्हाला जमतच नाही, कसं होतं आपल्या गिरायकामुळं शेजारचा त्रास नको दुकानदार म्हणून आपण आपलं शे- जास्त करून साईडला असू सेपरेट एकदम, जास्त आपल्याला कोणाला त्रास नको अशा हिशोबाने.
तर मित्रांनो, अं, आता मी पण जरा थोडं थांबतो आणि ते जरा या भेळचा आस्वाद घेतो. या टेकडीच्या इथे आलोय आणि एक म्हणतात ना की अं, इथून आपण मॅच कशी बघतो तसं मॅचचा एक व्ह्यू म्हणजे तसंच आपल्या बैलगाड्याच्या सगळ्या फाट्या दिसतात. आणि अं, मी एका व्यक्तींबरोबर आहे, ते इकडचेच आहेत ते, आपण त्यांच्याशी जरा बोलूया. बाबा नमस्कार.
हा नमस्कार.
अं, किती वर्षापासून तुम्ही ह्या बैलगाड्या बघत आलायत आणि तुम्ही एक्झॅक्ट कुठले आहेत, इकडचे आहेत का कुठले?
असं वर्धनगडचा आहे मी.
अच्छा, वर्धनगड.
वर्धनगडचा आम्ही जवळजवळ अठरा एकोणीस वर्ष झालं ही ना- नाद आहे आम्हाला.
ओके. इकडचं मैदान जे आता तुम्ही तिथून आलात वर्धनगडवरून, आपल्या भागात पण मैदानं होत असतात, पुसेगाव, कोरेगाव.
हा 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 पुसेगाव कोरेगाव होते.
ह्या मैदानाचं वैशिष्ट्य तुमचं आता तुम्ही भरपूर वर्ष ह्या क्षेत्रामध्ये पण आहे आणि बघितलं पण आहे बैलगाडा, काय बोलताय?
हा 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 बैलगाडा हा काय होतं, हे एक नंबरच मैदान होणार.
हम्म.
मैदान एक नंबर होते आणि पाऊस असला काय असलं तर मैदान पुरं होतं आणि कार्यकर्ते इथले सगळे चांगले आहेत, त्याच्यामुळं ते मैदान उरकलं जातं.
ओके. बरं बरोबर.
आज बी साडेपाचलाच मैदान होणार आहे, फायनल होणार.
ओके ओके. मला एक सांगा, अं, तुमचा जो एक टायमिंग होता त्या टायमिंगमध्ये तुमच्या आठवणीतली बैल आणि ती मी बैल या पेडगावच्या मैदानाला मी पळताना बघितलेली, आठवणीतली अशी बैल कुठली तुमच्या?
हा हा. मावऱ्या होता, हिरा होता, सावकर होता आणि एक, हे आपला बब्या होता, सुंदर होता पुसेगावचा.
हम्म.
वर्धनगडची बी दोन बैल होती, हिरा आणि सावकर.
ओके बाबा, मला एक गोष्ट सांगा, तुम्ही त्या टायमिंगला जेव्हा बैलगाडी शर्यत करायचा, सगळ्या गोष्टी बघायचा आणि आता बघताय, काय फरक वाटतो?
हां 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 ह्यातमध्ये आता काय नवीन पैसे लय उतरले, मुरीप माणसं नाहीत, त्याच्यामुळे मैदानाचा जरा सत्यानाश होतो.
बरोबर. बरोबर. बाबा, तुम्ही अं, आता बोल बोललात या गोष्टी, काय असायला पाहिजे?
हं.
कारण का तरुण पिढी पण आहे, बदलतं बैलगाडा क्षेत्र पण आहे, कुठेतरी आपण आपला हा खेळ म्हणतात ना की अं, एक वेगळा वेगळं वळण किंवा एक वेगळीच दिशा लागलाय.
वेगळं वळण वेगळे दिसायला लागलेले आहे. म्हणजे कसं होतं आता तरुण तरुण पिढीचं काय, तो बैल आले बैल आले की बैलाला व्यवस्थित लय मारून बी बैल पळत नाहीत,
बरोबर.
त्याला न मारता नेल एवढी बैल पळणार.
बरोबर.
आता हे नवीन पिढीतली सगळी म- बैल मारणार आणि जाणार निघून मारणार. आता मस्त माझ्या घरात काटे आहे, पण काटेलाही बंदी आहे ना आता सध्या.
अं, तर बाबा आपण आज काही अं, काही आपण तरुण मुलांना पण काही आपण एक अं, त्यांच्याशी पण एक आपण संवाद साधूया.
धन्यवाद.
बैलगाडा क्षेत्र त्यांच्यासाठी कसं आहे आणि का नाद म्हणतो ना, नाद हा शब्द, हा नाद या मैदानात त्यांना कसा घेऊन येतो, तर त्याच्याबद्दल आपल्याला काही गोष्टी अं, बोलायच्या आहेत. तर अं, मित्र, माझ्याबरोबर एक अं, आपले बैलगाडा प्रेमी एक आपले मित्र आहेत. दादा, तुझं नाव काय?
माझं नाव प्रसाद जनार्दन जाधव.
ओके, कुठ?
माझं गाव आहे वाठार स्टेशन, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
ओके. ओके, तर अं, मला एक गोष्ट सांग की बैलगाडा क्षेत्र, अं, तू तरुण आहेस आणि का तुझ्या भागामध्ये पण बैलगाडी होत असतात, सगळ्या गोष्टी होत असतात. काय वाटतं तुला, म्हणजे बैलगाडा तू जुनी पण बैल बघितली असशील आणि आत्ताची पण बैल बघतोयस, काय वाटतं, काय तुला वाटतं आता?
होय. वयाच्या दुसऱ्या वर्षापासून मी या बैलगाडी क्षेत्रात आहे. खूप आनंद वाटतो की बैल पळतात, सर्व सर्व एक नंबर. म्हणजे असं वाटतं की अभिमान वाटतो मला थोडासा की बैल बैलगाडी क्षेत्रात थोडंसं माझं पण नाव आहे, आमचा बैल आहे, मी सोडतो, मस्त वाटतं जरा.
ओके, मला एक गोष्ट सांग, अं, आवडती आपली बैल भरपूर असतात, म्हणजे मनातली हा, पण आपल्या भागातली बैल पळतात आणि आपण त्या बैलाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी येत असतो, असे तुझ्यासारखे भरपूर जण येत असतात, मनामध्ये काय भावना असते?
भरपूर असं. हा. मनामध्ये एकच भावना असते की प्रत्येकाला जी व्यक्ती जे बैल मालक आहे त्याला भावना एकच असते की आपला बैल राहिला पाहिजे. महत्वाचा गुलाल हा महत्वाचा आपल्या मालकासाठी.
बरोबर बरोबर. अं, धन्यवाद मित्रा, तू अं, दोन शब्द बोलल्याबद्दल. नाव काय?
माझं नाव शुभम.
ओके, काय विषय काय आजचा आणि क- पेडगाव मैदान तुझ्यासाठी कसं आहे?
विषय म्हणजे जबरदस्त आहे. पेडगाव मैदानासाठी मी दोन दिवस सुट्टी वाढवली, माझी सुट्टी संपली होती. पण दोन दिवस पेडगाव मैदान आहे, हिंदकेसरी मैदान आहे, परत काय बघायला भेटणार नाही म्हणून सुट्टी वाढवली.
ओके, अं, पेडगाव मैदान म्हटलं तर एक विश्वास असतो की इथे कुठल्याही गोष्टीचा शंका बिशंक शंका कुशंका काही नसते. काय वाटतंय?
नाही, म्हणजे मैदान हे रितसरच आहे आणि रितसरच होतं. आतापर्यंतचा इतिहास आहे, या मैदानात कधीच म्हणजे काळा बाजार चालला नाही आणि चालून पण देत नाही.
ओके. अशी आठवणीतली अशी जुनी कुठली बैल आहेत की खरोखर मी इथे ती बघितलेली आहे बैल पळताना आणि त्या बैलांनी एक खूप काळ गाजवलंय?
म्हणजे आठवणीतला तो न्हावीचा वजीर आज आत्ता पण पळायला गेलाय तो.
बावीस. काय म्हणता?
हा, पळायला गेला आत्ता पण तो बैल.
वा.
त्या बैलानं तो काळ गाजवलाय आणि आत्ता पण गाजवतोय. वय झालं तरी पण आत्ता काळ गाजवतोय तो न्हावीचा वजीर.
ओके, बरोबर.
त्या बैलाला तोड नाही.
आपण एक कोरेगाव हिंद केसरीच्या मैदानामध्ये एक बैल बघितलेला, सोन्या कलगुंचा.
सोन्या. हा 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 म्हातारा सोन्या.
हा, येस येस येस.
हम्म, हम्म.
खूप हे म्हणजे
पहिलाच वय झालं पण पळण्याची धमक अजून त्याच्यात असेल. तो अजून म्हणजे मोठ्या मोठ्या गाड्या मारू शकतो असा तो म्हातारा सोन्या आहे ललगुणचा.
अजून पण आहे. बरोबर. Yes yes yes. काय म्हणजे म्हणतो ना आपण की ह्यांना बघितल्याशिवाय आपला बैलगाडा क्षेत्रातला एक प्रवास पूर्ण होऊ नाही शकत.
नाही होऊ शकत, बरोबर आहे. कारण की एक आपली एक मराठी माणसाची एक संस्कृती आहे, महाराष्ट्राचा एक नाद आहे आणि तो जोपासण्यासाठी हा नाद म्हणजे असाच पुढे चालत राहिला पाहिजे.
बरोबर. तर धन्यवाद. अजून एक आपल्या बरोबर बैलगाडा प्रेमी आहे. मित्र, तुझं नाव?
ऋषी कनसे.
अच्छा, ऋषी. काय वाटतं आजचं मैदान तुला काय वाटतं? आणि
हिंदकेसरी मैदान आहे नाव म्हणजे ह्या मैदानातनं सर्वात जुन जुने म्हणजे जे खाली राहिलेले आहेत ना तळागाळातले ते वरती येतात, त्यांचं नाव होतं
ओके, आणि ओके, तुला आज काय वाटतं की ही गाडी एक नंबर करेल किंवा ही गाडी एकदम टाकाटाकीला राहील?
मथुर आणि सर्जा एक नंबर करणार.
ओके
ते ते त्या लिहिलेलंच आहे, कारण की ज्या गाडीला स्पीड जेवढं लागतं तेवढं कुठल्याच गाडीला लागत नाही.
ओके. मला एक गोष्ट सांग की आपण जेव्हा बैलगाडी शर्यत बघत असतो तेव्हा मनामध्ये काय एक भावना असते की ही पण गाडी पडली पाहिजे, ती गाडी अशी झाली पाहिजे, तशी झाली पाहिजे?
सग सगळे महादेवाचे नंदी आहेत, सगळे पळले पाहिजे, पण त्याच्या मागे जी चांडा चौकडे आहेत ना, जे नियोजन करणारे ते मूर्ख असतात. मूर्ख म्हणजे त्यांना कळत नाही की आपला बैल आपला हाय क्वालिटीचा आहे, पण आपण त्याला किती वेळा पळवलं पाहिजे, किती हे केलं पाहिजे, हे त्यांना कळालं पाहिजे. माझं हे मत आहे, त्यांनी त्यांच्या बैलाची काळजी घेऊन महिन्यातून दोन ते तीन वेळाच बैल बाहेर काढला पाहिजे, कारण की बैल तो पण त्याला पण जीव आहे, आपल्याला जसा जीव असतो, आपण जेवढं पळेल तेवढं आपल्याला दम लागतो, त्याला पण दम लागतो. माझा एक प्रश्न आहे समस्त युट्यूबरांना आणि बैलगाडी प्रेमींना, ज्यांना आपण गोमाता म्हणतो, ज्यांची आपण म्हणजे ज्या गोमातेपासून आपले बैल तयार होतात ती बैल आपण पळवतो, मग त्या गोमातेसाठी आपण काय करताय, आजपर्यंत काय केले ते मला युट्यूबरांनी पण सांगावं आणि बैलगाडी प्रेमींनी पण सांगावं, कारण की गोहत्या एवढ्या प्रमाणात वाढली आहे त्याबद्दल कोण बोलत नाही.
हा, बरोबर. सेवा करतो. मित्रांनो, हा एक म्हणतो ना की हा एक चर्चेचा पण विषय होऊ शकतो आणि तो ती चर्चा गांभीर्य पण एक तयार करू शकते.
कारण आत्ता देशभरात जेवढे गोरक्षक आहेत गोरक्षकांवर हल्ले होतात, पण अजूनपर्यंत कोण कोण पुढे येत नाही.
गोरक्षक ग- जीवाचे प्राण म्हणजे बाजी लावून गो हत्यामुक्त करायचा प्रयत्न करतात. मग आजपर्यंत कोणी हा विषय मांडला नाही. एवढं बैलगाडी क्षेत्रात मी बघतोय, मी तीन वर्ष झालं मैदानावर आलो नव्हतो, ह्या गोष्टींमुळे आलो नव्हतो. कारण की गो हत्यामुक्त झालं पाहिजे. आपण ज्यांचे नंदी समवतो, ज्या गोमातेपासून नंदींचा जन्म होतो त्या गोमातेला तुम्ही प्राधान्य द्या ना पहिलं, माझं हे म्हणणं आहे.
बरोबर. बकासूर जेव्हा पळत होता आणि का पळता पळता अख्ख्या पेडगाव वासियांचं नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रातल्या नव्हे जगाने चौदा देशांनी बघितलंय तो बैल कसा पळाला. आणि ते पळला, तो जो पळाला, पळाल्याच्या नंतर ही सगळी मंडळी होती. अं, प्रदीप आहे माझ्याबरोबर. प्रदीप म्हणजे बकासूरचा आपला केअरटेकर, एक अं, सेवक. बकासूरबद्दल काय बोलू शकतो दोन शब्द सगळे तुला विचारत असतात, पण ह्या मैदानामध्ये बकासूरबद्दल तू काय सांगू शकतोस?
काय मग तुम्हाला मग मागल्या वेळेस बोललेलो या मैदानाचं तुम्हाला. हे मैदान एक नंबर होतं सगळ्यात.
येस येस येस
पब्लिक पण जास्त असते आणि आनंद होतो सगळ्यांना पण.
बरोबर बरोबर.
आता गर्दी बघितली ना गटाला किती झाली.
Yes yes yes.
हम्म. एवढं.
आपण अं, प्रदीप, मी तुला एक विचारत असतो सारखा सारखा, तू कधी कधी रागावतो लोकांवरती. ते रागवणं म्हणजे म्हणतात ना, ते रागवणं नाही, ते तुमच्या सुरक्षिततेसाठी आहे.
ते मा बरोबर आहे. आता बैल एवढा लांब होण्याचा पाच तास, पण माणसांनी मा फॅन फॉलोनी सहकार्य करा पाहिजे बैलासाठी, एवढंच माझं विनंती करतो.
ओके, येस येस, खरं खरं.
हां.
मित्रांनो, या बैलगाडी क्षेत्रामध्ये अं, आपल्याला विविध प्रकारची लोकं भेटतात. कोण शेतकरी आहे, कोण इंजिनियर आहे, कोण डॉक्टर आहे, कोण अकाउंट क्षेत्रामध्ये काम करतं, तर कोण अ, बाहेरगावी पण काम करतं. पण अशातली एक व्यक्ती आहे माझ्याबरोबर, अ, सर्व गुणसंपन्न आहे. म्हणजे त्यांना अ, सायकलपासून ते अ, म्हणतात ना, फक्त विमान चालवायचं बाकी आहे. अ, हरीश, हरीश काय बोलतोस?
काही.
अ, काय तुझा अनुभव कसा आहे पेडगावातला आणि अ, तू एक्झॅक्ट आता कुठून आलायस?
मी आत्ता मांडवे गावासून आलेलो आहे.
अच्छा, मांडवे म्हणजे निनाम.
हा, निनामपाडी.
अच्छा, म्हणजे आपला सुंदर जीवन ड्रायव्हर.
सुंदर.
ओके, काय अनुभव आहे आणि किती वर्षापासून मैदानात येतोय?
जीवन ड्रायव्हरचं सुंदर. अं, मी दोन वर्ष झालं या मैदानात येतोय आणि मैदान तसं रितसरच होतंय दरवर्षीप्रमाणे.
हम्म.
रितसर मैदान आहे आणि फाट्या वगैरे सगळं व्यवस्थित असते मैदानात.
हम्म. ओके, आज तुला काय बघ काय आवडलं म्हणजे ह्या मैदानामध्ये? ही एक हा एक प्रसंग मी जवळून बघितला आणि तो मला मी म्हणजे कधीच नाही बघितला, हे मला बघायला भेटलं ह्या मैदानामध्ये आज. तर काय बघितलं?
आज अं, आजचा म्हणजे असा विषय आहे की जे बैल अशी नामांकित बैल आहेत ती मागं पडतायत आणि जी नामांकित नाहीत ती बैल आज पुढे जात आहेत.
हम्म. हम्म. अच्छा, ओके,
असा हे माझा अनुभव आहे.
वा छान. तर मित्रांनो, अ, त्याचबरोबर आपले मित्र आणि क- आपले निकटवर्ती आहेत ते गौरव पवार. आपण बघतोय गौरव पवार सातारकर. अ, गौरव माझ्याबरोबर आहे आणि का गौरव हा मेडिकल क्षेत्रामध्ये आहे, अ, एका अ, नामांकित कंपनीमध्ये तो अ, चांगल्या पदावरती आहे आणि त्याचबरोबर बैलगाड्यातलं जे चित्रीकरण करतात, एक यूट्यूब प्रकार जो आपला जो सगळा बैलांचं जे चित्रीकरण करतात त्याच्यामधला एक आहे. गौरव, काय बोलतो या क्षणाला आणि काय काय अनुभवतोयस तू आता?
आज मला वाटतंय म्हणजे मी आता भरपूर दिवस झाले युट्यूब क्षेत्रात आलोय, पण मला आज आज ता- आत्ता किती वाजलेत?
हम्म.
अं, साडेदहा वाजलेत आणि जवळजवळ पन्नास गट झालेले आहेत.
साडे दहा वाजले आताशी. वा, छान.
म्हणजे एक परफेक्ट नियोजन म्हटलं ना तर पेडगावचं नियोजन हे एक आदर्श घ्यावं लागेल, कारण असं मी कधीही पाहिलं नव्हतं.
खरं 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 खरं.
कारण अं, पन्नास गट आत्तापर्यंत मला वाटतंय तीन चार वाजताच होतात, पण आज साडेदहा वाजताच मला वाटतं फायनल तर चार वाजताच होईल असं जर चाललं तर.
नाही, खरं खरं. वा.
आणि हे बैलगाडा क्षेत्रासाठी अत्यंत एक नंबरचं उदाहरणच आहे.
नाही नाही, म्हणजे आपण ह्या सगळ्या गोष्टीला एक म्हणू शकतो की जे मॅनेजमेंट आहे.
हम्म. मॅनेजमेंट त्यांनी खरंच म्हणजे लॉट म्हणा, म्हणजे कालच त्यांनी स- दिवसभर त्यांनी वेळ घालवला इथं आणि त्या वेळाचं चीज झालंय त्यांना आज पूर्णपणे.
बरोबर. खरं खरं.
आणि अं, गाडा मालकांनी प्रत्येक साथ दिली यांना.
बरोबर.
म्हणजे असंच मैदान मला तर वाटतंय की असंच झालं पाहिजे मैदान.
बरोबर.
आणि हे अनुभवताना खूप भारी वाटतंय, असं वाटतंय की आज बघतच राहावं, अशी कोणती बाईट पण न घ्यावी, कारण अं, खूप लांबून बैल आले.
वा. नाही, म्हणजे एन्जॉय करावं, मैदान एन्जॉय करावं.
एन्जॉय. हा, मी आज सकाळपासून आलोय पण अं, एक दोनच घेतले मुलाखत, पण मला बैल पळतानाच बघावंसे वाटतात, कारण अं, मस्त वाटतंय.
वा.
म्हणजे आज वातावरण पण साथ दिले निसर्गाने.
मला आहे ना आता एक एक ब- आठवलं की आपण हे आपलं जे काम आहे ना युट्यूबचं दररोज करतो, पण आपण त्या बैलांचा पळ कधी अनुभवणार?
हम्म. हम्म. हा.
आपण त्या म्हणतात ना काय, हा.
मी हा बरोबर बोला, कारण काय माहितीये, मी आता युट्यूब क्षेत्रात आलोय पण मी कधीच बैल असं पळताना जास्त बघितलं नाही, कारण आपलं कसं क्षेत्र आहे की कोणाची मुलाखत घ्यायची जाऊन पळून म्हणजे असं मागं वगैरे ला घेऊन घ्यायची, पण आज मी ते मुलाखत घेण्यापेक्षा तिथं थांबतोय आणि पळ अनुभवतोय बैलांचे, कारण मैदान पण असं आहे की बघावंसं वाटतंय असं गाडी.
म्हणजे बघायला असं वाटतं अरे गाडी घासाघासी झाली, अरे गाडी असं झालं तसं झालं.
हा, आणि असं त्या स्क्रीनवर पण बघितलं तर भारी वाटतं की कुठली गाडी लागली असं मनात दाखतो की की कोणती गाडी लागली कोणती, कारण बाहेरून भरपूर बैल आले, ते पण टफ फाईट देतात प्रत्येक बैलाला इथल्या, कारण घाटावरली बैल आणि आता मुंबईवरली पण बैल आहेत आणि नाशिक नाशिक औरंगाबाद संभाजीनगर म्हणजे सगळ्याची बैल आलेत, ती टफ फाईट देतात इकडच्या बैलांना.
हम्म. ओके.
आणि हेच असं अनुभवलं पाहिजे, म्हणजे चांगली गाडी असं टफ फाईट झालीच पाहिजे.
म्हणजे एक नवीन नवीन आपल्याला एक्सपेरिमेंट बघायला भेटतो.
हा, एक्सपेरिमेंट भेटतोय आणि असंच मैदान झालं पाहिजे मला तसं वाटतंय.
ओके.
आणि सुनील मोरेंचा म्हणजे मला वाटतं प्रत्येक जे मैदान भरवतात लोक त्यांनी असा आदर्श घेतला पाहिजे असं मला तर वाटतं वैयक्तिक, आणि असं रास्त मैदान झालं पाहिजे. आता पुढे बघूया फायनल पर्यंत कसं मैदान होतंय काय ते बघूयात आपण.
तर दोन्ही दोघांचे धन्यवाद.
आणि आभार.
आपल्याला अ, भेटलेला आहे कैलाश गायकवाड अर्थात के जी बैलप्रेमी आणि क बैलगाडा क्षेत्रची दावण जी म्हणतात ना, या प्रत्येका दावणीला जो स्पर्श करतो, तिकडच्या हालचालीचा वेग घेतो, ती व्यक्ती माझ्याबरोबर आहे आणि एक स्वतः एक वैयक्तिक शेतकरी आहे आणि त्याचबरोबर हा एक छंद आहे. हा छंद व्यवसाय पण त्याचा एक म्हणू नाही शकत की तो ही यूट्यूब क्षेत्र करतोय, एक आवड म्हणून त्याचा एक प्रयत्न आहे. अं, कैलास, काय बोलतोयस या सगळ्या गोष्टीबद्दल?
काय नाही, लहानपणीपासून आवडच आहे. आपल्या घरी पण बैल होती आपल्या भावाची याची, त्यामुळं पहिल्यापासून म्हणजे वयाच्या दहाव्या अकराव्या वर्षापासून नाद आहे.
हम्म. हम्म.
आणि ह्या मैदानात मी एक वर्ष पण चुकवत नाही मैदान. कुठलंही काम असलं तर मी मैदान बघायला येतोच.
बरोबर. काय वाटतं बैलगाडा क्षेत्र आणि वैयक्तिक पण शेतकरी आहेस तू, काय वाटतं हे सगळ्या गोष्टीबद्दल?
बैलगाडा क्षेत्र म्हणलं तर आता ह्यात कसं आहे माहिती आहे का, आता सर्वसामान्य शेतकरी आहेत ना, त्यांना लय म्हणजे ह्यात स्ट्रगल लय करायला लागतंय. कारण काय माहिती आहे का, आता जर बैल पळाला एखाद्याचा तरी पैरं भेटत नाही ती.
हम्म. नाही भेटत,
कारण काय होते माहिती आहे का, आता भरपूर जणांच्या मी मुलाखती घेतो, सगळीकडे फिरतो वगैरे, बैलगाडी शर्यत मैदानावर येतो, त्यातनं एवढा अनुभव आलं की जी बैलं पाळतात पण ते काय बोलतात, कुठंतरी वायदी मागते ती. वायदी तर झाले, वायदीशिवाय काय चालतच नाही.
नाही चालत आजकाल.
पण अं, बोलतात काय माहिती आहे का की देतो बैल देतो, नाही बोलत नाही, पण पुढच्या मैदानात देतो असं तसं वायदं करते ती, पण बैल काय लवकर त्यांना भेटत नाही. अशा भरपूर आजकाल मैदानात ही झाले ते. आणि काय कायांचं असं बी आहे की असं बी म्हणायचं नाही की बाबा बैल पळतोय आणि अंधारात आहे. काय कायांची सर्वसामान्यांची बैल आहेत, टॉपमध्ये पळतात आणि ते उजेडात पण आहेत आणि चर्चेत पण आहेत. त्याच्यामुळे दोन्ही पण विषयही म्हणजे प्लस मायनस थोडं होतं ह्या क्षेत्रात. आणि जी टॉपची बैल आहेत ती कायम टॉपमध्येच पळतात. कारण कसं आहे माहिती आहे का, कुणाची पण इच्छा असती अं, की आपला बैल टॉपचा आहे एक नंबरातला, तर आपला एक नंबराचाच पळावा आणि कायम गुलालात राहावा.
बरोबर. टॉपच्या बैलामध्ये. बरोबर बरोबर. अ, क- कैलास, तू बघतोयस ह्या सगळ्या आता हे सगळं चित्र, अ, तू म्हणाला की टॉपच्या बैलांमध्येच आपला बैल पळावा, सामान्याची पण बैल पळतात, का अशी परिस्थिती निर्माण होते?
आता कसं झालंय माहिती आहे का, सगळ्यांना गुलालात राहायचे, असं कुणाला वाटत नाही की मैदानात यायचं आणि गटाला मार खाऊन जायचं किंवा सेमीला मार खाऊन जायचं.
बरोबर बरोबर.
सगळ्यांचीच इच्छा असते ना. आता इथं बघा एक हजार गाड्यांची नोंद झाली, आता सगळीच अशा आशेनं आली असते ती की आपला बैल गुलालात राहावा.
हम्म. बरोबर
त्यामुळे कसं सगळे आपल्या स- ह्यानं प्रयत्न करतात की बाबा आपल्याला एक नंबरातला पायरा भेटावा की आपल्या बैलापेक्षा जास्त दोन पाऊंड टाकणारा बैल भेटावा.
बरोबर
त्यामुळे हे आता सध्या एवढं चालतेच. कारण बैलगाडी क्षेत्र हे असं आहे की इथं गुलाला महत्व आहे, इथं पैशाला नाही. आता एक लाख बक्षीस असेल इथं पेडगावला, पण अख्ख्या महाराष्ट्रात मला वाटतं टॉपचं मैदान आहे.
बरोबर
तुम्ही बघताय सगळीकडे गर्दी, अफाट गर्दी आहे.
बरोबर. सर, बरोबर.
नमस्कार.
अ, कुठल्या गाड्यात होती, गटात होती गाडी?
स सा बकासूरच्या गटात होती.
ओके ओके.
एकोणचाळीस म्हणून नंबर.
कुठल्या तासात होती गाडी?
हां, दोन नंबर तासाला होती.
तासात कुठल्या होती गाडी? ओके. कश क- कशी पळाली गाडी?
फुल स्पीडनं पळाली.
अं, कुठून आलात कुठून तुम्ही इकडे?
पळण्यावाली संगमवरून आलोय.
सांगू.
हां, अकलूज.
ओके.
हो हो.
अकलूजवरून आलात. नाश्ता पाणी चालू आहे, जेवण चालू आहे आता.
हो, जेवण चालू आहे आता, घरी जायचं तयारी आहे.
ओके.
हा.
मैदान कसं वाटलं?
मैदान एक नंबर वाटलं एकदम, सगळं म्हणजे स्टॉपमध्ये आहे.
ओके.
मैदानाची काही अडचण नाही आणि बकासूरच्या गटात पळालोय आम्ही.
ओके. हा, म्हणजे त्याचं एक समाधान आहे तुम्हाला.
हो हो, समाधान म्हणजे आम्हाला एकदम योग्य वाटलं.
Yes.
म्हणजे आमची इच्छा होती एकदा तरी त्याच्या संग पळायचं, बसल न बसल ती विषय वेगळा झाला, पण हो, आमची इच्छा होती.
इच्छा होती. बरं बरं बरं. बरोबर. एवढ्या लांबून आलाय तुम्ही अं, आणि म्हणतात ना की एक एक इच्छा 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 पूर्ण झाली.
हो, इच्छा होती आमची. हो, इच्छा होती, इच्छा पूर्ण झाली आज.
बरोबर.
बकासूर संघ आम्ही पळालो, ह्यात समाधान झालं. तो काय आणि आ- ती आमचा काय वेगळा नाही, तो बी आमचाच बैल आहे, असं काय बदल नाही.
बरोबर. Yeah.
हा,
अं, मित्रांनो, अं, आणि हे हे खरं वैशिष्ट्य आहे, म्हणजे आपलं मानणं, आपलं म्हणून मानणं हेच या बैलगाड्या क्षेत्रातलं वैशिष्ट्य आहे.
हो, ओके, thank you.
धन्यवाद, धन्यवाद.
कट्टर सुंदर प्रेमी भाऊ, नवव्या सेमीमध्ये आमची गाडी लागली. आमचा निसर्ग गार्डन कात्रज पुणे यांचा सुंदर, सोबत तात्या मांगडे यांचा सुंदर, सुभाष तात्या मांगडे यांचा सुंदर. गाडी आज एक नंबर करणार, एक नंबर करणार, करणार का तर करणारच.
बोला मग गणपती बाप्पा.
बॉस बोलतो बॉस, निसर्ग गार्डन कात्रज सुंदर बॉस.